या उपक्रमाविषयी.
आदरणीय स्वर्गीय भारतनाना गायकवाड यांच्या 6व्या पुण्यतिथीनिमित्त आज आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. महाआरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर आणि जे अपंग लोक आहेत त्यांच्यासाठी सर्टिफिकेट वाटप या सर्व कार्यक्रमाचे नियोजन आमच्या टीमने आणि मी आयोजन केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाला बहुतेक जनतेने, लोकांनी याला साथ दिला आणि भरगच्च प्रतिसाद मिळाला. त्यामुळे मी सर्वांचा सर्वप्रथम आभारी आहे. आणि खऱ्या अर्थाने स्वर्गीय भारतनाना गायकवाड 2018 साली त्यांचं निधन झालं. त्या निधनानंतर त्यांचा वारसा, त्यांचा वसा, त्यांचं राहिलेलं अधुरं काम, तालुक्याच्या बाबतीतलं त्यांचे प्रेम आणि आपुलकी हे कुठंतरी थांबू नये, ह्या गोष्टीचा कुठेतरी स्टॉप होऊ नये ह्याच्या उद्देशाने मी आणि नानांच्या काही कार्यकर्त्यांनी मिळून आम्ही नानांचं कार्य पुढं घेऊन जाण्याचं काम हे 2019ला त्यांच्या पहिल्या पुण्यतिथीनिमित्त करण्याचं ठरवलं. 2019पासून आजपर्यंत हा रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, वयोवृद्ध लोकांच्या काही अडचणी असतील किंवा मोहोळ तालुक्यातील गोरगरीब जनतेच्या काही सोयीसुविधा त्यांना उपलब्ध करून देण्याचं काम असेल, हे आम्ही मोठ्या प्रमाणात करत आहोत. आणि ह्या सर्व कामातून आम्हाला जो आशीर्वाद मिळतो किंवा नानांना ह्या गोष्टीचा जो आशीर्वाद मिळतो हे बघून आम्हाला खूप आनंद वाटतं. कारण नानांच्या नंतर हे काम आम्ही तसंच चालू ठेवलेलं आहे आणि ते काम चालू ठेवल्यामुळे जो लोकांचा आशीर्वाद आहे हा गायकवाड परिवाराला आणि नानांच्या सर्व कार्यकर्त्यांना, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मिळतोय, याचा आम्हाला सक्त अभिमान आहे.
आज काय काय कार्यक्रम घेण्यात आला?
आज आम्ही रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. परत महाआरोग्य शिबिरमध्ये तुमचं मोफत ऑपरेशन असतील, मोफत तुमच्या डोळ्याचं ऑपरेशन असेल किंवा हँडिकॅप लोकांचे सर्टिफिकेट वाटपाचा कार्यक्रम असेल किंवा सर्टिफिकेटसाठी ते ज्यांना सर्टिफिकेट हवं आहे ते आज आमच्याकडे त्यांचं नाव नोंदणी करतायत किंवा ज्यांच्या डोळ्याचा काही इश्यू असेल ते आज येऊन आमच्याकडे नाव नोंदणी करून देत आहेत. व 65 वर्षाच्या वरच्या लोकांना जे सरकारकडून जे पैसे मिळत आहेत त्याचा आम्ही त्यांच्यापर्यंत ते पोहोचवण्याचं काम करत आहोत. म्हणजे अशा सर्व ज्या काही योजना आहेत आम्ही गोरगरीब लोकांपर्यंत पोहोचवत राहतो.
असे उपक्रम किती दिवसापासून घेत आला?
2018च्या नंतर नानांचा आकस्मिक मृत्यू झाला, म्हणजे ते देवघरी गेले. त्याच्यानंतर आम्ही ही योजना मी स्वतः माझ्या हातात घेऊन आम्ही पुढं घेत आहोत. आणि ह्याच्या अगोदर नानांबरोबर आम्ही राबवत होतो नानांचे कार्यकर्ते म्हणून.
मोहोळ मतदारसंघात खरं तर तुम्ही महाविकास आघाडीकडून तुमचंही नाव चर्चेत होतं, परंतु कशा पद्धतीने बघता एकंदरीत आजच्या परिस्थितीला तुमचं नाव कितपत स्पर्धेत आहे आणि आगामी विधानसभेत महाविकास आघाडीकडून पवनकुमार गायकवाड हे नाव जाहीर होईल का?
खऱ्या अर्थाने मी आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब व आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय महबूबभाई शेख व आमच्या जिल्ह्याचे नेते बळीराम काका साठे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यामध्ये ज्यावेळेस पक्षफुटी झाली त्याच्यानंतर तालुक्यातला एकनिष्ठ आणि निष्ठावंत जो पक्षात थांबला गेला तो म्हणजे ॲडव्होकेट पवन गायकवाड म्हणजे मी. आणि पक्षाचं काम हे माझं धोरण म्हणून मी करत राहिलो. मला कोणत्याही गोष्टीची अपेक्षा नव्हती आणि मी कधी केलीही नाही. साहेबांचा आदेश म्हणजे माझ्यासाठी सर्व काही असणार आहे. व पक्ष मोठा व्हावा, पक्ष संघटना प्रत्येक गावापर्यंत जावी, गाव तिथं शाखा असाव्या, हे साहेबांचं धोरण आहे, हे माझं धोरण आहे. म्हणजे माझं मनातल्या ह्या भावना आहेत की साहेबांनी दिलेलं आम्हाला जे मार्गदर्शन आहे त्या मार्गदर्शनाखाली तळागाळापर्यंत जो साहेबांचा कार्यकर्ता आहे, निष्ठावंत कार्यकर्ता आहे, ते तालुक्यातून शोधून काढणं, त्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचणं हे मी काम केलेलं आहे. व भविष्यात उमेदवारी कोणाला मिळेल ह्या गोष्टीपेक्षा मी भविष्यात निष्ठावंतांचा विचार साहेब करतील ह्या गोष्टीवरती जास्त प्रेम करतो किंवा त्यांचा आदर करतो. साहेबांचं येणाऱ्या युवा पिढीला जे योगदान देणार आहेत साहेब किंवा युवा पिढीला उचलून धरणार आहेत, ह्याच्यावर मला असं वाटतं की 100% उमेदवारी ही साहेब ठरवतील. आणि त्या उमेदवारीच्या बाबतीत युवा पिढीचा विचार केला जाता तर तालुक्यामध्ये इच्छुक उमेदवारामध्ये युवा म्हणून जो पक्षाचा एकनिष्ठ आहे तो कोण आहे आपल्या सर्वांना माहिती आहे.
साहेब ठरवतील असं म्हणताय, परंतु तुमची अनेक दिवसापासून महिन्यांपासून जोरदार तयारी चालू आहे. समर्थक जे आहे तुमचे त्यांच्याकडून भावी आमदार असे पोस्टर असेल किंवा सोशल मीडियावर धुमाकूळ चालू आहे. जर उमेदवारी निश्चित नाही झाली तर पवनकुमार गायकवाड हे नाव अपक्ष म्हणून तर पाहायला मिळेल का?
खऱ्या अर्थाने मी तुम्हाला आत्ता 2 मिनिटापूर्वी सांगितलं की मी साहेबांचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि साहेब सांगेल ते धोरण आणि तोरण हे डोक्यावर घेऊन बसणारा मी आहे. माझ्या वडिलांनी निष्ठेने त्यांच्या लास्टच्या श्वासापर्यंत पवार साहेबांचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम केलं आणि त्यांच्यानंतर मी सुद्धा म्हणजे माझी दुसरी पिढी साहेबांच्या पक्षात किंवा साहेबांवर प्रेम करतील, साहेबांचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम करतील. आमच्या तालुक्यामध्ये बलाढ्य नेते निघून गेले, त्यावेळेस मी एकटा निष्ठेने आणि साहेबांवर प्रेम करत राहिलो आणि साहेबांचं पक्षाचं काम आणि साहेबांचं काम आणि माझा पक्ष म्हणून करत राहिलो. त्याचं मला योग्य योगदान मिळेल किंवा माझं जे काही आहे आतापर्यंत केलेलं कामाचे जमापुंजी कुठे ना कुठे मला मिळेल. मला पक्षाने उमेदवारी नाही दिली तर अपक्ष उभा राहण्याचा मी आतापर्यंत कधीच विचार केलेला नाही आणि करणारही नाही. तालुक्यातल्या जनतेची भावना आहे किंवा पवन गायकवाड साहेबांना उमेदवारी मिळेल आणि पवन गायकवाड साहेब उमेदवार होतील आणि 100% त्यांना साहेब तुतारी देतील, ही त्यांची भावना आहे. आणि खऱ्या अर्थाने तुतारी ही माझ्या हातामध्ये साहेबांनी रायगडावर दिलेली आहे.
शेवटचा प्रश्न, खरं तर या पाठीमागच्या महिन्यात तुम्हाला करमाळा विधानसभेची जबाबदारी मिळाली आणि त्याच दिवसामध्ये तुम्हाला महाराष्ट्राचं युवक प्रदेश सरचिटणीस पद मिळालं. कुठेतरी हे पद देऊन आमदारकीचं तिकिटाकडे दुर्लक्ष केले जाते का?
असं कधीच म्हणता येणार नाही, कारण की जबाबदारी ही जबाबदार माणसाकडेच दिली जाते. म्हणून मला असं वाटतं की मी जबाबदार व्यक्ती आहे, साहेबांच्या विचारांचा व्यक्ती आहे, म्हणून माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे.
मोहोळ तालुक्यात आपले गावभेट दौरे वगैरे काय सुरू आहेत का?
मोहोळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात मी प्रत्येक गावात जाऊन गावभेट दौरे घेतो. गावभेट दौरे घेताना लोकांची जी प्रतिक्रिया आहे, बाबा भूमिपुत्र हा आपल्या तालुक्याचा आमदार व्हायला हवा आणि गेल्या कित्येक वर्षे झालं की तालुक्याला भूमिपुत्र आमदार लाभला नाही आणि भूमिपुत्र आमदार मिळाला तर विकासाची धुरा किंवा विकास हा तालुक्याला बघायला मिळेल, हे असं मोहोळ तालुक्यातल्या जनतेचं मत आहे.
विरोधकाकडून वारंवार म्हटलं जाते की गेटकेने उमेदवार आजपर्यंत राजन पाटील यांनी देत आले, असं बदल आता ह्यावेळेस परिवर्तन होऊ शकतो असं वाटतंय का आपल्याला?
बघा, मला ह्या गेटकिन उमेदवाराचा मला बोलण्यापेक्षा तालुक्यालाच कंटाळा आलाय आणि मला सुद्धा कंटाळा आलाय. त्याच्यामुळे गेटकिन उमेदवार देणारे ते दुसऱ्या पार्टीत बसलेत आणि मी पवार साहेबांच्या पार्टीत बसलेलो आहे. आणि ऑलरेडी पवार साहेबांनी किंवा जयंत पाटील साहेबांनी, अमोल कोल्हे साहेबांनी आपल्या शिवस्वराज्य यात्रेच्या दिवशी सांगितलेलं आहे की ह्यावेळेस भूमिपुत्रच आमदार आपल्या तालुक्याचा होईल आणि तो पण निष्ठावंत असणार आमदार. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर कुठेतरी आपला विचार केला जाईल असं मला वाटतं.